वा वा, राया आणि मंजिरीचं फोटो सेशन चालू आहे. त्यांच्या फॅन्स स्वागत राजश्री मराठीमध्ये. गुढीपाडव्याच्या खूप शु- विशाल, गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा. एवढे फॅन्स, एवढे फॅन्स, कसं वाटतं?
एक मिनिट, एक मिनिट.
खूप छान वाटतंय.
हा, खूप छान वाटतंय बघ ना, असे ओढतायत मागे, अरे फोटो काढा म्हणून.
काढ काढ फोटो, मी बघते किंवा तू त्यांच्याशी गप्पा पण मारू शकतोस. वा, नको नको, क्या बात आहे.
महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की.
पण विशाल, हे म्हणजे प्रेम आहे ना प्रेक्षकांचं. आपण जे काम करतो ही ती पोचपावती असते, राईट? किती पॉझिटिव्हिटी आणि किती हुरूप येतो हे सगळं बघून अनु
मा- मागच्या वर्षीच तो अनुभव घेतला होता, त्यामुळे एक वर्ष वाट बघत होतो की हा दिवस कधी येतोय आणि आल्या आल्या समजतंय. आणि लास्ट इयर फक्त आम्ही राया मंजिरी लोकांपर्यंत पोहोचली नव्हती, कारण शो सुरू झाला नव्हता. आता सगळेजण लोक आपला yed lagla premach शो बघतायत आणि सगळेजण राया मंजिरी राया मंजिरी आवाज देत आहेत. सो ही पोच पावती जशी तू म्हणालीस ती मिळते आणि आजच्या शुभमुहूर्तावरती मिळते, तर तीच एनर्जी घेऊन आता पुढचं वर्ष धमाल करायची आहे पूर्ण. सो मजा येते, एन्जॉय करतोय.
मंजिरी, पूजा, किती पॉझिटिव्हिटी मिळते हे सगळं बघून, अनुभवून?
हे बघ, सणवार आपल्याकडे याचसाठी असतात की आपल्याला त्यातून पॉझिटिव्हिटी मिळावी. प्रत्येक अ, सणाला एक वेगळं महत्त्व आहे. तसंच गुढीपाडव्याला पण आहेच, त्यात गिरगावच्या शोभायात्रेला तर त्याहून वेगळं महत्त्व आहे. पण अ, त्याचबरोबर काय होतं ना, रोज आम्ही शूट करत असतो, स्टुडिओमध्ये असतो, तिथल्या तिथे असतो, पण आजचा एक असा दिवस असतो की यांच्यासोबत आम्हाला यांच्यासारखं फिरता येतं. तर अ, त्यामुळे खूप मजा असते आणि एक्साइटमेंट असते की अरे सगळ्यांना भेटता येईल. आणि त्याचबरोबर इथे आल्यानंतर त्यांच्या ती म्हणतात ना, त्यांची ती एक अशी ओढ असते की अरे प्लीज एक फोटो काढूया, बोलूया, किंवा ते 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 राया मंजिरी हे सगळं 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 सुरू आहे ना, तर त्यांचं हे प्रेम असं भरभरून आम्हाला मिळतं, याबद्दल खरंच खूप छान वाटतंय.
येस, आणि गुढीपाडवा म्हणजे हिंदू नवीन वर्षाची सुरुवात, पहिला सण असतो. छान पॉझिटिव्हिटी, न्यू बिगिनिंग घेऊन येतो. राया मंजिरीसाठी गुढीपाडवा काय काय घेऊन आला?
अं, मला वाटतं भरपूर सारं, जसं आत्तापर्यंत लोकांचं प्रेम मिळालं तसंच नवीन वर्षात भरपूर सारं लोकांचं प्रेम आम्हाला मिळणार आहे. आणि लास्ट इयर star pravah अवॉर्ड शोला समजलंच, बेस्ट जोडी म्हणून आम्हाला मिळालं, अनुरूप जोडी म्हणून. सो हे प्रेम आहे. सो मला वाटतं इथून पुढच्या वर्षीही या दिवशी आम्ही पण करू की एवढी मेहनत करू आम्ही, संपूर्ण टीमच आमची, की नेक्स्ट इयरचे सगळे अवॉर्ड्स पब्लिक म्हणजे लाईक प्रेक्षकांच्या आशीर्वादाने, प्रेक्षकांच्या प्रेमाने आम्हाला मिळू दे. तेवढी मेहनत करण्याची आम्ही आम्ही अ, ती जबाबदारी घेतो आणि प्रेक्षकांनाही विनंती करतो की आमच्या असंच प्रेम करा.
आणि ह्या नवीन वर्षात अ, आता मागच्या वर्षापर्यंत तुम्ही बघितलं की राया आणि मंजिरी अ, यांच्यातली मैत्री इतकी घट्ट होत गेली, यांच्यातला विश्वास इतका घट्ट होत गेला, तसंच येणाऱ्या वर्षात माझ्या मते त्यांच्यातलं प्रेमही तितकंच वाढेल. त्यामुळे प्रेक्षकांना ती एक उत्सुकता असूच शकते की आता ह्या येणाऱ्या नवीन वर्षात राया आणि मंजिरीमध्ये कुठेतरी प्रेम बघायला मिळेल किंवा अजून विश्वास, अजून चांगली मैत्री, एकमेकांसाठी उभं राहणं, स्टँड घेणं, ह्या सगळ्याच गोष्टी दिसणार आहेत. आणि त्याचबरोबर मी म्हणेन की दर वर्षाप्रमाणे अ, प्रेक्षकांचे भरभरून आशीर्वाद आणि खूप साऱ्या शुभेच्छा आणि प्रेम आमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहे.
तुम्हाला जे प्रेक्षकांचं प्रेम मिळते ते बघून खरंच खूप छान वाटतंय, आनंद वाटतंय. Thank you so much. गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना, राजश्री मराठीच्या सर्व रसिक प्रेक्षकांना आमच्याकडून, राया मंजिरीकडून आणि yed lagla premachच्या टीमकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण.
Carry on, carry on please.